श्री स्वामी समर्थ Swamimay Jeevan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काय सेवा केल्या पाहिजेत किंवा आपण पैसे कमवतो तर तो पैसा आपल्या घरात टिकतो का, तो कितपत टिकवला पाहिजे. पगार आली की लगेच कुठे गेले पैसे ते आपल्याला कळतही नाही, तर ते पैसे कुठे जातात. आपण घरात लक्ष्मी कशा प्रकारे टिकवली पाहिजे, लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मी टिकवण्यासाठी आपण काय सेवा केल्या पाहिजेत, कोणते मंत्र जाप केले पाहिजेत, हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरू करूयात. तर आपल्या दररोजच्या जीवनात आपल्याकडे जर नित्यसेवा असेल तर आपल्याला ही गोष्ट माहितीच आहे बरं, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. तर आज आपण काही सेवा करणार आहोत. आपल्याला ती सेवा सलग एकवीस दिवस सलग एकवीस दिवस बरं का, म्हणजे कोणताही खंड न पडता सेवा आपल्याला करायची आहे. बघा, महिलांना काही मासिक धर्म येतो, आपल्याला एखाद्या गावाला सुद्धा जायचं नाही. ही सेवा जर करायची असेल अगदी मनापासून ही सेवा करा, तुम्हाला नक्की अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर आपल्याला सलग एकवीस दिवसच ही सेवा करायची आहे. तर म्हणजे बघा, आता सुतक पडतं कोणाला विटाळ किंवा कोणी आपल्या घरामध्ये आपल्या भावकीमध्ये कोणी जर बाळंतीण झालं किंवा सुतक पडलं तर आपल्याला या सेवा करता येणार नाहीत. जर मा महिलांना मासिक धर्म आलेला असेल तर चार दिवस सोडून अगोदर जर आपण सेवा सुरू केली आणि समजा मासिक धर्म आला तर ते चार पाच दिवस सोडून पुन्हा आपण ती सेवा जर कंटिन्यू केली तर असं चालणार नाही. तर आपला जेव्हा मासिक धर्म संपेल त्याच्या म्हणजे चौथ्या दिवशी पूर्ण आपण स्वच्छ होतो, तर पाचव्या दिवसापासून किंवा कोणी जर पाच दिवस पाळत पाळतं कोणी सात दिवस, तर सातव्या दिवसापासून केली त्याच्यानंतर कंटिन्यू एकवीस दिवस केलं तरीही चालेल, पण खंड पडू देऊ नये या सेवेमध्ये. तर ती सेवा काय आहे, तर कोणाकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल किंवा नसेल आपल्याला गुगलवर सुद्धा हे मिळून जाईल. तर श्रीसूक्त हे माता लक्ष्मीचं खूप अत्यंत प्रिय असं हे स्तोत्र आहे. तर आपल्याला हे श्रीसूक्त सोळा वेळा दररोज सोळा वेळा म्हणायचं आहे. सकाळी पूजा पूजा करते वेळेस म्हटलं म्हणजे पूजा झाली की लगेच देवासमोर दिवा दिवा लावलेलाच असतो, तर देवासमोर बसून म्हटलं तरी चालेल. जर सकाळी झालं नाही, कोणाच्या घरी गडबड असते स्वयंपाकाची इतर कामाची, तर आपण दिवसभर केव्हाही हे ही सेवा करू शकतो.
तर सोळा वेळाच का बरं? तर तर प्रथम आपण समजून घेऊयात की श्रीसूक्त म्हणजे काय. तर श्रीसूक्त हे ऋग्वेदामधील एक अत्यंत पवित्र सूक्त आहे. यामध्ये महालक्ष्मीचे विविध रूपांमधून आपल्याला स्तवन पाहायला मिळते, जसे की धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, सौभाग्यलक्ष्मी आणि शांतीलक्ष्मी. प्रत्येक मंत्र उच्चारात एक शक्ती दडलेली आहे जी आपल्याला आप आपलं आयुष्य बदलून टाकत असते. तर सोळा वेळाच का? तर सोळा वेळा श्रीसूक्त पठण केल्याने लक्ष्मी तत्व हे जागृत होत असते, घरात शुभत्व निर्माण होते आणि देवीचा आशीर्वाद लाभतो. तर सोळा लक्ष्मीचं म्हणजे सोळा वेळा का? तर सोळा लक्ष्मींचे तत्व जागृत करण्यासाठी हे संख्याबळ अत्यंत प्रभावी मानलं जातं. त्यामुळे हे सोळा वेळाचं पठण करायचं आहे. तर एकवीस दिवसच का? तर एकवीस दिवस म्हणजे एकवीस म्हणजे एक संकल्प. या कालावधीमध्ये आपलं मन, आपली वाणी, शरीर स्थिर होते आणि साधना पूर्ण परिणाम देते. म्हणजे आपण जी काही सेवा करतो तर ती पूर्ण पूर्णत्वास येत असते. त्यामुळे एकवीस दिवस आणि सोळा वेळाच करायचं आहे. तर का बरं करायचं आहे? तर महालक्ष्मीची आपल्यावर विशेष कृपा होते. दररोज सोळा वेळा श्रीसूक्त पठण केल्यामुळे लक्ष्मी तत्व हे जागृत होत असते, आपल्या घरात शुभत्व निर्माण होते आणि देवीचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. तर आपल्याला आर्थिक अडचणी असतातच, तर हे दूर होण्यासाठी सोळा वेळाच श्रीसूक्त पठण करायचं आहे. तसेच हे सूक्त पठण केल्यामुळे आपल्या आर्थिक अडचणीच दूर होत नाहीत, तर आपल्या व्यवसायात यश मिळते, पगारात वाढ आणि आपल्या खर्चावर सुद्धा नियंत्रण येण्यास मदत होते. तर श्रीसूक्त हे कुबेरालाही अत्यंत प्रिय आहे. श्रीसूक्ताच्या पठणाने ध धनप्राप्तीचे मार्ग उघडे होतात. तर पठणाची वेळ काय आहे? तर मी म्हटल्याप्रमाणे सकाळी जर कोणाला शक्य झालं तर सकाळी आपण याचं पठण करू शकतो, नाहीतर दिवसभर केव्हाही आपण पठण केलं तरी चालेल. फक्त आसन घ्यायचं आहे. कोणतीही सेवा करते वेळेस खाली आपल्याला आसन घ्यायचं आहे, आपल्या खाली बसण्यासाठी देवासमोर दिवा लावायचा आणि हे श्रीसूक्त पठण करायचं आहे. तसेच श्रीसूक्ताबरोबरच आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं देखील पठण करायचं आहे. कोणाकडे जर मराठीत असेल तर मराठीतलं व्यंकटेश स्तोत्र पठण करण्याकरता किंवा वाचन करण्याकरता खूप वेळ लागतो. म्हणजे ते मराठीमधलं म्हणजे प्राकृत भाषेतलं खूप मोठं आहे व्यंकटेश स्तोत्र. तर आपण नित्यसेवेमध्ये जे आहे व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमधलं ते पण आपण पठण करू शकतो. तर ते देखील आपल्याला सोळा वेळा पठण करायचं आहे.
तर ह्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं होतं. जर आपण श्रद्धेने आणि नित्यनियमाने एकवीस दिवस एक सोळा वेळा श्रीसूक्त आणि व्यंकटेश स्तोत्राचा पाठ केला तर आपल्याला नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये बदल झालेला दिसून येईल आणि महालक्ष्मी आपल्या आयुष्याला सुवर्ण संधीने भरून टाकेल. ती फक्त धन देते असं काही नाही, तर सुख, समाधान आणि भक्ती देणारी ती एक शक्ती आहे. तर तुम्ही एकदा अनुभव घेऊन पहा, नक्की तुम्हाला खूप छान अनुभव येईल. त्यामुळे नक्की सोळा वेळा एकवीस दिवस श्रीसूक्त आणि व्यंकटेश स्तोत्र ही सेवा तुम्ही करून पहा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.